डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Solapur जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर जबाबदारी सोपवली. मात्र सोलापूर राष्ट्रवादीत दोन दिवसांपूर्वीच राजकीय भूकंप झाला. पक्षाचे तब्बल चार माजी आमदार भाजपच्या वाटेवर आहेत. त्यामुळे डॅमेज कंट्रोलसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले विश्वासू सहकारी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना सोलापूरच्या दौऱ्यावर पाठवले. कृषीमंत्री भरणे आता नेमके कशा पद्धतीने नाराजांची समजूत घालतात आणि यातील किती जणांना राष्ट्रवादी सोबत ठेवतात हे पाहावं लागेल. दरम्यान संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे हे मंगळवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. इंदापूरच्या दत्ता मामांसोबतची जिल्हा राष्ट्रवादीची बैठक मंगळवारी सकाळी अकरा वाजता माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नगोर्ली तालुका माढा फार्म हाऊसवर होणार आहे. सोलापूरच्या राष्ट्रवादीसाठी इंदापूर आणि करमाळ्याचे मामा सरसावलेत. आगामी निवडणुकीत कोण सोबत कोण बाजूला याचा काहीसा अंदाज या बैठकीतून येणार आहे. राष्ट्रवादीचे नेते मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माढाचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली. येत्या काळात हे तीनही नेते भाजपवासी होण्याचे जवळपास निश्चित झाल्यानंतर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचा अंदाज घेण्यासाठी संपर्क मंत्री भरणे यांचा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. जिल्हा राष्ट्रवादीची जबाबदारी असलेल्या उमेश पाटील यांनी या बैठकीसाठी जुळवाजुळव केली असून आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचे सोशल आणि पॉलिटिकल कॉम्बिनेशन कसे असेल याचा ट्रेलरच त्यांनी दाखवला आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.